तर बघा काय जाहिरात आहे. पवित्र प्रणाली शिक्षणसेवक भरती जाहिरात. वाई तालुका पश्चिम भाग शिक्षण प्रसारक मंडळ, बोरगाव, तालुका वाई संचालित मराठी माध्यमाचे माध्यमिक विद्यालयात पवित्र पोर्टलमार्फत ऑनलाईन पद्धतीने खालीलप्रमाणे शिक्षणसेवक नेमणे आहे. माध्यमिक विभाग अनुदानित, शिकवण्याचे माध्यम मराठी, विषय व पदसंख्या गणित नववी ते दहावी, गणित विज्ञान सहावी ते आठवी. शैक्षणिक अर्हता शालेय शिक्षण क्रीडा विभाग शासन निर्णय 7 फेब्रुवारी 2019, शालेय शिक्षण क्रीडा विभाग शासन निर्णय 21 जून 2023. संभाव्य पदे नववी ते दहावीचं एक आणि सहावी ते आठवीचं एक. आरक्षण इतर मागासवर्ग एक जागा आणि भजब एक जागा. अभियोग्यता बुद्धिमत्ता चाचणी टेट दिलेल्या उमेदवारांनी की ज्यांनी पवित्र प्रणालीवर वैयक्तिक माहिती 9 ते 10 स्वप्रमाणित केलेली आहे, तसेच उमेदवार जाहिरातीनुसार अर्ज करू शकतील. इच्छुक अर्ज धारण करणाऱ्या उमेदवारांनी जाहिरातीच्या अनुषंगाने पदासाठी पसंतीक्रम नमूद करून पोर्टलवर ऑनलाईन अर्ज करावेत. शालेय शिक्षण क्रीडा विभाग शासन निर्णय 7 फेब्रुवारी 2019 व 21 जून 2023नुसार शैक्षणिक व्यावसायिक पात्रता आवश्यक आहे. त्यानंतर जाहिरात आहे बघा. संस्थेचे नाव आहे जनता शिक्षण संस्था वाई संचालित मराठी माध्यमाच्या माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालयात पवित्र पोर्टलमार्फत ऑनलाईन पद्धतीने खालीलप्रमाणे शिक्षणसेवक नेमणे आहेत. आता बघा, माध्यमिक विभाग अनुदानित, शिकवण्याचं माध्यम आहे मराठी, इंग्रजी BA B.Ed एक जागा इयत्ता सहावी ते आठवीसाठी. नंतर संभाव्य पदे एक. नंतर माध्यमिक विभाग अनुदानित मराठीसाठी इंग्रजी BA B.Ed 3, गणित विज्ञान BSc B.Ed 2, Marathi BA B.Ed एक जागा नववी ते दहावीसाठी, अशा सहा जागा आहेत. नंतर माध्यमिक विभाग 20% अनुदान मराठी मीडियम इंग्रजी BA B.Ed एक जागा, गणित विज्ञान एक जागा इयत्ता नववी ते दहावीसाठी दोन जागा. नंतर उच्च माध्यमिक विभाग अनुदानित मराठी माध्यम संस्कृत MA B.Ed एक जागा, भूगोल MA B.Ed एक जागा, चिटणीची कार्यपद्धती M.Com B.Ed एक जागा, चार जागा आणि मराठी माध्यम शारीरिक शिक्षण M.P.Ed एक जागा. आता शैक्षणिक अर्हता शालेय शिक्षण निर्णय दिनांक 7 फेब्रुवारी 2019 व 21 जून 2023नुसार शैक्षणिक अर्हता आणि आरक्षण अनुसूचित जाती एक, अनुसूचित जमाती एक जागा, इतर मागासवर्ग तीन जागा, महिला एक, EWS दोन जागा, महिला एक, SEBC दोन जागा, महिला एक, खुला चार जागा, महिला एक, माजी सैनिक एक जागा, असे एकूण आहेत 13 पदं. अभियोग्यता बुद्धिमत्ता चाचणी टेट दिलेल्या उमेदवारांनी जे स्वप्रमाणपत्र अपलोड केलेलं आहे तेच उमेदवार पात्र याच्यासाठी पात्र आहेत. शालेय शिक्षण क्रीडा विभागात शासन निर्णय 7 फेब्रुवारी 2019 आणि 21 जून 2023नुसार शैक्षणिक व्यावसायिक पात्रता आवश्यक आहे. त्यानंतर जाहिरात आहे बघा, शिशु विकास एज्युकेशन सोसायटी या व्यवस्थापन शाळेमध्ये खाली नमूद केलेल्या पदासाठी आवश्यक शैक्षणिक व्यावसायिक अर्हता धारण करत असलेल्या पवित्र प्रणालीमध्ये नोंदणी केलेल्या पात्र उमेदवाराकडून ऑनलाईन पद्धतीने अर्ज मागवण्यात येत आहे. तर बघा, आता पदं आहेत दोन आणि तीन पदं आहेत. अंडर ग्रॅज्युएट टीचर 1 ते 5 आणि ग्रॅज्युएट टीचर 6 ते 8. ऑल सब्जेक्टकरता आहेत 1 ते 5 आणि मॅथमॅटिक्स आणि सायन्ससाठी 6 ते 8साठी जागा आहे. तर आवश्यक पात्रता HSC 12 आणि ग्रॅज्युएशन. TET paper 1, CTET paper 1 दोन जागेसाठी आणि TET paper 2 maths science, CTET paper 2 maths science एक जागा, अशा एकूण तीन जागा आहेत. अभियोग्यता बुद्धिमत्ता चाचणी 2022 जे प्रविष्ट झाले उमेदवार आहेत तेच ऑनलाईन अर्ज करू शकतील. इच्छुक अर्ज धारण करणारे उमेदवार ऑनलाईन जाहिरातीच्या अनुषंगाने पात्र असलेल्या पदासाठी पसंतीक्रम नमूद पोर्टल ऑनलाईन अर्ज करतील. नंतर इयत्ता सहावी ते आठवी गटातील इतिहास, भूगोल, समाजशास्त्र विषयासाठी उमेदवार शिक्षक पात्रता परीक्षा TET, CTET सामाजिक शास्त्र विषय घेऊन TET paper 2, CTET paper 2 उत्तीर्ण असणं आवश्यक आहे. सहावी ते आठवी गटातील विज्ञान, गणित, गणित विज्ञान विषयासाठी उमेदवार शिक्षक पात्रता परीक्षा TET, CTET गणित विज्ञान विषय घेऊन TET paper 2, CTET paper 2 उत्तीर्ण असणं आवश्यक आहे. सहावी ते आठवी गटातील भाषा विषयासाठी उमेदवार शिक्षक पात्रता परीक्षा TET, CTET गणित, विज्ञान व समाजशास्त्र यापैकी कोणते विषय घेऊन TET paper 2, CTET paper 2 उत्तीर्ण असणं आवश्यक आहे. त्यानंतर जाहिरात बघा काय, महेश विद्याप्रसारक शिक्षण संस्था नागपूर, secondary higher secondary with interview. Mahesh Vidyaprasarak शिक्षण संस्था नागपूर या व्यवस्थापना शाळेमध्ये खालील नमूद केलेल्या पदासाठी आवश्यक शैक्षणिक व्यावसायिक अर्हता धारण करत असलेल्या पवित्र प्रणालीवर नोंद केलेल्या पात्र उमेदवाराकडून ऑनलाईन पद्धतीने अर्ज मागवण्यात येत आहे. बघा, आता एकूण जागा आहेत पाच. Mahatma Gandhi high school junior college, Palundar Jami, Deori, district Gondia, 6 ते 8साठी एक जागा आहे आणि 9 ते 10साठी एक जागा आहे. मॅथमॅटिक्स सायन्ससाठी एक जागा आणि लँग्वेज मराठीसाठी एक जागा. नंतर आदर्श संस्कार विद्यालय श्रीकृष्णनगर नागपूर, 6 ते 8साठी मॅथमॅटिक्ससाठी एक जागा. नंतर आदर्श सहकार विद्यामंदिर श्रीकृष्णनगर नागपूर इथं 6 ते 8साठी एक जागा आहे आणि 9 ते 10साठी एक जागा आहे. 6 ते 8साठी लँग्वेज इंग्लिश आणि ग्रॅज्युएट टीचर 9 ते 10साठी सायन्स. आता 6 ते 8साठी मॅथमॅटिक्स सायन्ससाठी qualification BSc, B.Ed, D.Ed. नंतर लँग्वेज मराठीसाठी BA B.Ed. नंतर 6 ते 8साठी BSc math B.Ed, language इंग्लिशसाठी BA B.Ed D.Ed, सायन्ससाठी BSc B.Ed. सूचना त्याच्यात ज्या सर्व जाहिरातीसाठी लागू आहेत त्या सूचना आहेत सर्व, याच्यामध्ये काही बदल नाही आहे. त्यानंतर आहे लोकजीवन शिक्षण मंडळ बेला, इथं जागा आहेत एकूण सहा. ग्रॅज्युएट टीचर 6 ते 8साठी एक जागा आहे आणि ग्रॅज्युएट टीचर 6 ते 8 लँग्वेज इंग्लिशसाठी एक जागा आहे आणि सायन्ससाठी एक जागा आहे. नंतर मॅथमॅटिक्ससाठी दोन जागा आहेत, नंतर केमिस्ट्रीसाठी एक जागा आहे आणि इंग्लिश लँग्वेजसाठी एक जागा आहे. अशा आठ जागा आहेत. तर बघा, अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाची जाहिरात आपल्याला समजली असेल. व्हिडिओसुद्धा आवडला असेल, लाईक करा, शेअर करायला विसरू नका.